नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. आपण आज I P L स्पर्धेच्या पहिल्या पाच सामन्यांचे वेळापत्रक पाहणार आहोत. कोणता संघ कोणाविरुद्ध खेळणार ते आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, I P L स्पर्धेला बावीस मार्चपासून कोलकाता येथील ईडन गार्डनच्या मैदानावर सुरुवात होणार आहे. हा या स्पर्धेचा अठरावा हंगाम खेळला जाणार आहे. के के आर विरुद्ध आरसीबीच्या सामन्याने स्पर्धेला सुरुवात होणार आहे. त्यानंतर तेवीस मार्चला दोन सामने होणार आहे. त्यातील पहिला सामना हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स यांच्यात राजीव गांधी स्टेडियम, हैदराबाद येथे दुपारी साडेतीन वाजता खेळला जाणार आहे. त्यानंतर याच दिवशी दुसरा सामना I P L स्पर्धेतील सर्वात लोकप्रिय संघ चेन्नई विरुद्ध मुंबई यांच्यात चिदंबरम स्टेडियम, चेन्नई येथे खेळवला जाणार आहे. त्यानंतर पुढचा सामना चोवीस मार्चला दिल्ली विरुद्ध लखनौ सुपर जायंट यांच्यात लखनौच्या मैदानावर पार पडणार आहे. त्यानंतर I P L मधील पाचवा सामना पंचवीस मार्चला गुजरात टायटन्स विरुद्ध पंजाब किंग्स यांच्यात नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद येथे खेळवला जाणार आहे. ज्या दिवशी दोन सामने खेळले जाणार, त्या दिवशी एक सामना साडेतीन वाजता तर दुसरा सामना साडेसात वाजता खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, असे असणार I P एलचे पहिले पाच सामने. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.